भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध दारू आणि जुगार व्यवसायांवर पोलिसांनी धडक कारवाई केली असता तेरा आरोपींच्या ताब्यातून एकूण सत्तावीस हजार सहाशे त्र्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्या अनुषंगाने दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सकाळी अकरा ते रात्री साडेआठ वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू आणि जुगार व्यवसायावर छापेमार कारवाई केली असता तेरा आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत सत्तावीस हजार सहाशे त्र्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर, मोहाडी, तुमसर, सिहोरा, आंधळगाव, साकोली आणि लाखनी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.